हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा एक नवीन असा छान व्हिडिओ आहे. आपल्याला काय गिफ्ट आले ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे बॉक्स आलता, त्याच्यामध्ये हे गिफ्ट मिळाले. हे बघा, तांब्याचं भांडे हे हे असं पाच लिटरचं तांब्याचं भांडे आणि त्याला हे असं झाकण आहे बघा. हे ना हे पण तांब्याचं आहे, हे प्लास्टिक नाही, हे पण तांब्याचंच आहे. आणि अशी पहिले नाही का हंड्यावर ह्याच्यावर नक्षी राहायची तशी नक्षी पण आहे ह्याच्यावर. हे असं झाकण लावून ठेवायचं. आता ह्याला फिटिंग करायची आहे. इथं नळाला जागा आहे, इथं त्याच्यासोबत आहे ना, आता मी पिशवीतून काढले आताच. असंच हे हे दोन ग्लास मिळालेत आपल्याला. हे बघा, हे असे दोन दोन ग्लास मिळालेत. कॅमेरा नीट लावते, दिसतंय का सगळ्यांना बघा. आणि हे दोन ग्लास आणि हे त्याचे स्टँड आहे आणि हे हे रॉड आहेत त्याचे स्टँडचे. तर चला तर मग मी आता जोडून घेते. त्याच्यावर दिले जोडायला, पण कसं जोडायचं कसं नाही, तर नेमकं कसं आहे एवढं मला पण नाही बरं का सांगता येणार, पण शक्यतो तर असे आहेत ना, तीन आहेत पायाच्या साईडला, तीन ठिकाणी हे. हे बघा असं. आणि हे ना खालच्या साईडने पण सेम असंच लावायचं. त्या बॉक्सवर ती पण ना दिलेलं आहे त्यांनी, तुम्ही कसं फिट करता म्हणून.
आता हे नवीन असल्यामुळे तर बसायला आम्ही बसून दोन मिनटं. अशा प्रकारे बघा हे स्टँड मी लावून घेतले. हे बसतच नव्हतं, पण ह्याच्या मदतीने ना असं थोडं थोडं मारून हे ह्याच्यावरती फिट करून घेतले. आणि ह्याच्यासोबत ना हे दोन ग्लास हँगर असे पण मिळालेत. आणि ह्या ग्लासला ना खाली म्हणजे आपण नाही का असं ठेवतो, मग असं आपटलं, असं जर समजा आपण ठेव आपटलं जातं ना, मग हे जे ह्याला ना रबर सारखे खालून ते असं ठेवलं ना मग आपटत नाही. बघा असं छान आहे. आता आपण ह्याला ह्याच्यासोबत आहे ना नळ आहे ना, नळ फिट करून घेते मी. हा बघा नळ, ह्याला आतून फिटिंगसाठी ना त्यांनी हा बघा हे असं दिले प्लास्टिकचं एक, मग नळ हलणार नाही, व्यवस्थित बसेल. पाच लिटर पाण्यासाठी ना छोटंच्या छोटं खूप छान आहे. म्हणजे मोठा तांब्याचा हांडा किंवा जर कळशी घेतली तर पाणी संपत नाही आणि परत एकदम काळं असं पाणी पडून जातं तांब्याच्या भांड्यामध्ये पण जास्त दिवस राहिल्यावर. त्याच्यामुळे रात्री जर हे भरून घेतलं आणि एक दुपारपर्यंत संपलं तर परत आपण ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवू शकतो. आता बघा हे मी टाईट करून घेतलं एकदम पूर्ण. हे बघा आता हालत नाही नळ. इकडं असं फिरवलं ना बंद होईल, आणि इकडं असं फिरवलं ना चालू होईल नळ. ना तुटायची भीती असं ना पॅक आहे एकदम. नळाची पण ना क्वालिटी एकदम छान आहे बघा. असं असं थोडं माझ्याकडून वाकडं झाले पण हे बघा चालू बंद पण होते छानपैकी. आणि हे ह्याच्यावरती असं ठेवायचं असं अशा प्रकारे मस्त आणि दिसते ना छान असं. बघा इथून पुढून दोन असे ग्लासचे स्टँड आणि त्याच्यावरती हे झाकण, अशा प्रकारे आपला सेट तयार आहे. छान असं आपल्याला गिफ्ट आले. चला तर मग बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.